उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
आपल्या भाग्यानुसार आपल्याला पाच वर्ष चांगले भेटलेले पाहिजे माध्यमातून. तर आपण पहिले गटरीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
भाऊ बाकीच्यांना
ए गाडी आण रे.
काम करने का अपने को अभी काम करने का.
एक काम करा, हा पाणी कुठं चालला असतो?
नाही,
ते आणि ती डीपी तिथं करा.
हा, ती गटर पुरी ब्लॉक करून टाकली. हा बरं, आता
पूर्ण बंद करून टाकू आपण.
तो सगळं पाणी जाईल ते.
पूर्ण याच्यावर स्लॅब टाकून देऊ.
टाकून दिलं स्लॅब, टाकून दिलं. तुमच्याकडे पाणी जाणार
आणि पहिले ना पडती नव्हती ना, त्यामुळे पाणी शिरत. आता नालीची पडती येऊन गेली, आता पाणी जाणार नाही.
आणि हे सगळं.
आपल्या धुळ्यात दोन तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. भरपूर ठिकाणी गडरींवरच अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळं पाणीचा निस्तारा व्यवस्थित होत नाही. काही ठिकाणी तर गडरीच नाही आणि काही ठिकाणी तर लोकांना मागच्याच लोकप्रतिनिधींनी गडरीवर बसून ठेवलेलं आहे आणि त्यांना लाईट कनेक्शन पण देऊन टाकले. तर अशा भरपूर ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. काल मी प्रत्यक्ष दोन तीन ठिकाणी जाऊनही आलो, ज्या ज्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं आणि का तिथं पाणी आलेलं आहे. आणि महापालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, एम एस सी बी असेल, सर्वांना आता मीटिंग घेऊन तातडीने त्यांचे हेल्पलाईन नंबर सामान्य जनतेपर्यंत जाऊ द्यायला सांगितलेले आहे. आणि जिथं जिथं पाणी साचलं असेल तिथं ताबडतोब यंत्रणा पाठवून काय पर्याय करता येईल ते पर्याय करायला लावलेली आहे. आणि नकाने रोड ज्या भागात गोंदूर विमानतळावरनं जे पाणी येतं आहे आणि साक्री रोड भागात नॅशनल हायवेचं जे पाणी येतं आहे, तर नॅशनल हायवेवाल्यांनी जे नाले बंद केलेले त्यांनाही ताबडतोब नाले चालू करण्यासाठी, नाले पुरण्यासाठीचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. स्ट्रीट लाईट बंद आहे, हायवेवरचे ते चालू करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि दलित वस्ती अंतर्गत असतील, महापालिका फंडातून असेल, पाच कोटी रुपयाच्या गडरी नकाने रोड त्या परिसरात ताबडतोब करण्यासाठीचे आदेश आज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि लवकरच या सर्व गोष्टींवर आपण काहीतरी तोडगा काढू आणि पुढं शहरात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही याच्यासाठी पावसाळा थांबल्यानंतर काय योग्य करावं लागेल त्या सर्व गोष्टी आपण करणार आहोत.
सुशी नाल्यावर मोठ्या प्रमाणात अडचण झालेली त्या ठिकाणी अतिक्रमणमुळे.
सुशी नाल्याचंही अतिक्रमण ताबडतोब काढण्यासाठी आत्ताही मी सांगितलेलं आहे. एक वर्षाची मुदत दिली होती, त्याच्यातले सात महिने संपले, उरले चार महिने, चार पाच महिने. जर नाही केलं तर जे अधिकारी आहे त्यांना सस्पेंड केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, त्यांची कंप्लेंट मी करणार आहे.
भै भैया, वाडी भोकर, गुलमोहर या भागामध्ये जे अ, अ, बंग घरं बांधले गेले, प्लॉट वगैरे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा साठा निर्माण होतोय. खासदार जे सुभाष अ, आपले जे मा जे खासदार होता काँग्रेसचे, त्यांनी त्या ठिकाणी तीन कोटी रुपये मंजूर केले, तरी देखील त्या लोकांना आता सुखसुविधा मिळत नाही. त्या लोकांचं, महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही टॅक्स वगैरे सगळं भरतो, तरी आम्हाला सुविधा मिळत.
मला माहीत नाही कुठले तीन कोटी मंजूर केले ते मला माहीत नाही, पण लोकांनीही दक्ष राहायला पाहिजे.
गुलमोहर, गुलमोहर.
नाल्यावर अतिक्रमण करून ठेवलं लोकांनी सुद्धा, त्यांनीही विचार केला पाहिजे का आपण आज अतिक्रमण करतोय पण आपल्यामुळे किती जनताला याचा त्रास.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.